लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
तर विशालदादा एका डबल महाराष्ट्र केसरीला संसदेत पाठवतील, चंद्रहार पाटील यांचे मिरजेत वक्तव्य. सांगली लोकसभेच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेस आमने सामने आले असतानाच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा उद्या एकवीस मार्च सांगली दौरा होत आहे. या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे सांगली लोकसभेवरून सुरू असलेल्या राजकीय कलगीतुरा थांबवणार की चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा करून काँग्रेसला धक्का देणार याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. उद्धव ठाकरे लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीपासूनच महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. त्यांच्या जनसंवाद यात्रेच्या अनुषंगाने उद्या सांगलीतील मिरजेमध्ये जाहीर सभा होत आहे. या सभेसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. तब्बल पन्नास हजार शिवसैनिकांना बसता येईल अशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आली आहे. या सभेतून उद्धव ठाकरे चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणार का याकडे लक्ष असेल. या सभेसाठी उद्धव ठाकरे यांच्यासह संजय राऊत तसेच ठाकरे गटातील अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. चंद्रहार पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी पसरली आहे. काँग्रेसने सांगलीच्या जागेवर दावा करतानाच ही जागा आपलीच असल्याचे म्हटले आहे. दुसरीकडे कोल्हापूरची जागा ठाकरे गटाकडून काँग्रेससाठी सोडण्यात आल्यानंतर सांगलीच्या जागेवर ठाकरे गटाने दावा केला आहे. मात्र सांगली जिल्ह्यातील राजकीय स्थितीचा आढावा घेत काँग्रेसने या जागेवर लोकसभा मतदारसंघावर आपला दावा कायम ठेवला आहे.
महाविकास आघाडी म्हणून शंभर टक्के विशालदादांच्या पाठीमागं मी उभा राहणार. महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत. शिवसेना कोण पाठीमागचा एक कुस्तीचा आणि आपल्या सांगलीच्या राजकारणाचा एक थोडक्यात तुम्हाला सांगतो. स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी आदरणीय हिंदकेसरी मारुती भाऊ माने भाऊंना लोकसभेत पाठवायचं काम केलं होतं, राज्यसभेत सॉरी राज्यसभेत खासदार म्हणून गेले. तसंच महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस शिवसेनेला जागा सुटल त्यावेळी आदरणीय वसंतदादांचे नातू असणारे आदरणीय विशालदादा त्यावेळेस एका हिंदकेसरींना राज्यसभेवर पाठवलं होतं वसंतदादांनी. त्याच वसंतदादांचे नातू आदरणीय विशालदादा आज एका डबल महाराष्ट्र केसरीला संसदेत पाठवतील ह्याचा मला ठाम विश्वास आहे. मी पाठीमागं सर्व वर्तमानपत्रातनं पक्षात प्रवेश करायच्या पूर्वी मी माझा स्वतःचा जाहीरनामा काढलेला आहे. अनेक जिल्ह्याचे मुद्दे त्यात आपण विकासाचे मुद्दे त्यात घालून आपण जनतेसमोर गेलेलो आहे. अनेक गोष्टी आहेत की ज्या घेऊन मी जनतेसमोर गेलेलो आहे. जनतेचा प्रतिसाद मिळाल्यामुळं आज मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून उद्याच्या सभे दिवशी सर्व गोष्टी सर्वांना उद्या बघायला मिळतील, उद्या घोषणा होईल आणि सर्व गोष्टी त्या उद्या आपल्याला सर्वांना बघ पाहायला मिळतील तिथं.